पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावेळी महायुतीच्या आमदारांसोबत चर्चा करणार आहेत. महायुतीच्या आमदारांना मोदी काय कानमंत्र देणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. दरम्यान राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार सत्तेवर आल्यानंतर प्रथमच मोदी मुंबईत येत आहेत. नौदलाचा कार्यक्रम आटपल्यावर पंतप्रधान मोदी महायुतीच्या आमदारांशी नौदलाच्या आंग्रे सभागृहात संवाद साधतील आणि या बैठकीसाठी आमदारांना सभागृहात मोबाईल नेण्यास मनाई करण्यात आली आहे. तसंच आमदारांना विधान भवन परिसरात एकत्र जमण्यास सांगण्यात आलंय. तिथून बसमधून आमदारांना बैठकीच्या स्थळी नेण्यात येईल. तर मोदींच्या या बैठकीच्या पार्श्वभूमीवर विशेष तयारी करण्यात आलेली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर येणार आहेत आणि यावेळी ते भारतीय नौदलाच्या INS Surat, INS Nilgiri आणि INS Vagsheer या नौदल युद्धनौका राष्ट्रार्पण करतील. मुंबईतील नौदल डॉकयार्डमध्ये या युद्धनौकांचं राष्ट्रसमर्पण पंतप्रधान मोदी करणार आहेत. त्यानंतर ते नवी मुंबईतील खारघर इथल्या इस्कॉन मंदिराचंही उद्घाटन करणार आहेत. खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपी एकच असून सर्वांची नार्को टेस्ट करा अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलेली आहे. आरोपींविरोधात मोक्का लावला याबाबत जरांगेंनी फडणवीसांचं कौतुक केलं तर ही धनंजय मुंडेंची टोळी असून दंगली घडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय. वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आला पण हत्येविरोधातील गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. आगामी स्थानिक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जातीचे लेबल लावून आंदोलन केलं जात आहे असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. मूळ मुद्द्यावरून लक्ष भरकटवण्यासाठी परभणी आणि बीड प्रकरण तापत ठेवलं जात आहे असा आरोप नाना पटोले यांनी केलाय. महाराष्ट्राला बदनाम करण्याचं काम सुरू आहे अशा शब्दात नाना पटोले यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकालाही सोडणार नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते. त्याप्रमाणे एसआयटीनं त्याचं काम दाखवलं. कोणी मागणी केली म्हणून मोक्का लागत नाही. पोलीस यंत्रणा आणि एसआयटी आपलं काम करतंय असं धस यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकारनं वेळ काढूपणा केल्याचा आरोप शिवसेना उबाठाचे नेते भास्कर जाधव यांनी केला. संपूर्ण प्रकरणात सरकारची भूमिका संशयास्पद असल्याचं जाधव म्हटले. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्यमंत्री फडणवीस अजित पवारांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप संजय राऊतांनी केला होता. याला सुनील तटकरे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. राऊतांचं डोकं फिरलंय, अजित पवारांना वाचवण्याचा प्रश्न येतोच कुठे, दोषींवर कठोर कारवाई होईल असं मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय अशा शब्दात तटकरेंनी स्पष्टीकरण दिलं. संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी एसआयटी प्रमुख बसवराज तेलींची भेट घेतली. पोलिसांचा तपास योग्य दिशेनं सुरू आहे असं म्हणत त्यांनी तपासावर समाधान व्यक्त केलं.
विरोधकांनी रडीचा डाव खेळला, मात्र विधानसभेत सत्याचाच विजय झाला. जनतेनं आम्हाला महायुती म्हणून कौल दिलाय, त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशा लढायच्या हे वरिष्ठ ठरवतील, असं रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलं. अखेर जाधवांच्या पोटातलं ओठांवर आलं, अशी टीका इरफान सय्यद यांनी केली आहे. ठाकरे गटाचे उर्वरित नेते देखील संपर्कात असून ते लवकरच एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारतील, असा दावाही सय्यद यांनी केलाय. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आज जव्हारच्या दौऱ्यावर होत्या आणि खरं तर त्या कालच जव्हारच्या दौऱ्यावर होत्या. यावेळी त्यांनी पालघरमधील आरोग्य विभागावर भाष्य केलं. अपुऱ्या सुविधांमुळेच रुग्णांना आणि गरोदर महिलांना इतरत्र जावं लागतं आणि बऱ्याचदा ते जीवावर बेततं, असं विधान बोर्डीकरांनी केलं.